माझं नाव यशवंत भगवान चौधरी. माझी चोपडा येथील ग्रामीण औद्योगिक वसाहतला वसुंधरा इरिगेशन नावाने ड्रिप इंडस्ट्रीज आहे. आज चोपडा इथं ग्रामीण औद्योगिक वसाहतमध्ये वार्षिक सभा संपन्न झाली. त्या सभेमध्ये आमचे व्यापाऱ्यांचे, आमचे उद्योगांचे त्यांचे प्रश्न मांडले गेले. विशेष करून एक प्रश्न इथला असा आहे, इथं अवैध धंदे खूप प्रमाणात चालतात. दारूपासून, सट्ट्यापासून वेश्या व्यवसाय, प्रोफेशनल वेश्या व्यवसाय चालतो इथं. त्याला कुठे आळा घेतला पाहिजे. याआधी मी तोंडी दिलेले यांना, संचालकांना तोंडी सांगितलं गेलं त्यांना तीन चार वेळेस, पण आज आज लेखी स्वरूपात त्यांना सांगितलं मी आणि त्यांना इंटरव्ह्यू दिलेले मी. आज आजपासून हा व्यवसाय बंद झालास उघडपणे ते मी पूर्ण व्हायरल करेल. कुठतरी ते बंद झालं पाहिजे. विशेष म्हणजे तरुण मुली, कॉलेजच्या मुली इथं येत असतात, हां, आणि सकाळी सात वाजून इथं मुली येत असतात आणि हे संचालक काही बघत नाही. यांना काहीच पडली नाही संचालकांना की तरुण मुली आपल्या हे होतात. दुर्दैव आहे की ते पट्ट्या पण मस्त रुमाल मास्क बांधून येतात. मोटरसायकल पोरगा घेऊन होतो, पोरगा मेन गेट होतो, पोरगी आत दुसरे हे वेगळे गेट बनवले त्यांनी, त्यांच्या जिन्यांवर चढतात, एक तास बाहेर पडतात. इथले स्थानिक दुकानं सुद्धा हैराण झालेले आहे. म्हणजे अशी परिस्थिती अशी झालेली आहे की इथं आम्ही परिवारसहित येऊ शकत नाही. आम्हाला वाटतं, आमच्या परिवार वाटते की बाबा इथं गेले पाहिजे, फॅक्टरी गेले पाहिजे, पण हे खूप चुकीचं इथं काम चाललेलं आहे.
ने नेमकं हे जे वेश्या व्यवसाय आहे हे कोणत्या ठिकाणी चालतो इथं?
इथे जे शॉपिंग सेंटर आहे त्याच्या वर मजल्यावर सर्व वेश्याव्यवसाय चालतो. हा
कोण कोण काय स- संस्थेचं नाव काय, स्थापनेचं नाव काय आहे तिथं जिथं व्यवसाय?
आज तर मला नाव काही सांगू शकत नाही काय तर, पण चालू आहे तो व्यवसाय सर्व काय तर इथं.
कोणाच्या आशीर्वादाने नेमकं काही?
ते समजत नाही ना, कारण आम्ही जर इथल्या चेअरमॅन संचालकांना सर्वांना सांगून जर चाललो आहे म्हणजे कुठेतरी पाणी मूर्ती आहे.
चेअरमन साहेबांनी एका मोठ्या व्यक्तीचे नाव घेतलेलं आहे की त्यां त्यांना कॉल केलेला होता बो याबद्दल की त्यांनी हे बंद करावं असं.
मग त्यांनी बंद केला पाहिजे तो. जर चेम इथं खरं म्हणजे वास्तवमध्ये आमची इथं जे आम्ही इंडस्ट्री जी आहे आमची, आम्हाला सांगावं लागतं दुर्दैव आहे हे. खरं म्हणजे संचालक मंडळाने काम बंद केलं पाहिजे, हे त्यांचं काम आहे ना. ते त्यांना तर अधिकार आहे, त्यांना आम्ही निवडून दिलं आहे, तर खरं त्यांनी हा सर्व व्यवसाय बंद केला पाहिजे.
तिच्या संचालक नरेंद्र वसंतराव पाटील. चोपडा ग्रामीण औद्योगिक वसाहतची आज वार्षिक सर्वसाधारण सभा होती. या सभेमध्ये आमचे सर्व कारखानदारांचे विषय होते की जे कारखानदारांना ज्या काही अडीअडचणी होत्या, काही शॉपिंग सेंटरवाल्यांना अडचणी होत्या, आम्ही आज बहुतांश सोडवण्याचा प्रयत्न केल्या आणि ज्या काही आम्हाला इनलिगल वाटल्या, काही चुकीच्या वाटल्या, त्यासुद्धा आम्ही खारिज केलेल्या आहेत. आणि याच्यापुढे सुद्धा आम्ही या कारखानदारांसाठी असेच झटत राहू आणि कारखानदारांच्या सहकार्यासाठी पुढे येत राहू. जे काही इथं अवैध धंदे आहेत ते सुद्धा आम्ही या सर्व वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ते नामंजूर केले आणि ते याच्यापुढे सुद्धा आम्ही खारिज करण्याचे प्रयत्न करू. याच्या सु याच्यापुढे सुद्धा आम्ही सर्व कारखानदार एकत्र येऊन याच्यापुढे लढा द्यायला आम्ही सर्व सज्ज राहू.
आता जे काही अवैध धंदे चालू आहे ते तिथनं काढण्यात येतील का?
तिथनं नक्की काढण्यात येतील. सन्मान्य चेअरमन साहेबांना तसे आदेश दिले गेले, सगळे कारखानदारांनी आदेश दिले की ते येत्या काही आठ दिवसात त्याच्यावर कारवाई करतील.